नमस्कार. छावा पिक्चर बहुतेक जण बघायला गेलेले आहेत. गर्व आहे मलाही की मी या भूमीत जन्माला आलेली आहे. खतरनाक पिक्चर आहे. मी स्वतः बघितलेलं नाही, पण जेव्हा मी सगळे प्रोमोज, जे सगळे व्हिडिओ स्वतः यूट्यूबवर येत आहेत ते बघते ना, अक्षरशः एवढं विचित्र वाटतं ना की जे काही आपले शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज जे काही आपल्या ह्या सगळ्या भूमीसाठी करून गेले, आपल्या लोकांसाठी सगळं काही करून गेले, ते आता सगळं उरलेलं आहे का? ज्या पद्धतीने महिलांवर आता अत्याचार होतात, ते त्यावेळेला शिवाजी महाराजांच्या काळात त्यांनी काय शिकवण दिली की महिलांवर अत्याचार करणाऱ्याला काय शिक्षा मिळाली पाहिजे. आजकाल मुलगी घराच्या बाहेर गेली तरी आईवडिलांना धाकधूक लागलेली असते. त्यावेळी शिवाजी महाराज होते म्हणून लोक शांत होते, म्हणजे त्यांना रिलीफ मिळायचा की आपले राजे आहेत. पण आत्ताची परिस्थिती काय आहे? आताची परिस्थिती अशी आहे की महिला कुठेही मोकळी फिरू शकत नाही, बिनधास्तपणे कुठेही ते जॉब करू शकत नाही. हा राहिला प्रश्न आपल्या महिलांचा. दुसरा प्रश्न, जो कोणी अडचणीत आहे त्याला मदत कोण करतं? शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे की तुम्ही एकमेकांना सहाय्य करा, ज्याला कोणाला गरज आहे त्याला मदत पण करा. पण आजकाल लोक जर कोणी त्रासामध्ये असेल ना तर त्याला बघून पुढे निघून जातात. अवतीभोवती नुसतीच तुम्ही शिवाजी महाराजांची मूर्ती, काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली, जेव्हा मी सगळं बघितलं, तुम्ही नुसतीच मूर्ती घेता आणि त्याच्यासमोर हार वगैरे घालता आणि त्यांची पूजा अर्चना करता, झालं एवढ्याने. आणि फक्त मोठमोठ्याने तुम्ही घोषणा देता. अरे पण घोषणा देणारे पण त्यातले इतके नालायक आहेत ना की ते स्वतः कोणाला जर अडचण असेल ना तर ते मदतीला कधी पुढे येत नाहीत. शिवाजी महाराजांनी काय शिकवलंय की कधीही तुम्ही जातीभेद करू नका. आणि आजकाल काय चाललंय? जातीभेद, हिंदुत्व म्हणे. त्यांनी हिंदू आणि मुस्लिम हा प्रकार कधी मानला का? त्यांच्याकडे कामाला होते लोक, मुस्लिम सुद्धा. जर शिवाजी महाराजांनी कधीही मुस्लिम हिंदू हा भेद मानला नाही, मग आजकाल आता ज्या आपण ह्याच्यात जगतोय ज्या काळात, त्या काळात का मानला जातोय हिंदू मुस्लिम धर्म? अक्षरशः दंगली घडतात. शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी जे काही बलिदान दिलं आपल्या भूमीसाठी, ते व्यर्थ गेल्यासारखं कधी कधी वाटत नाही कुणाला? अक्षरशः पिक्चर बघताना शेवटी लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांची अवस्था केली त्या त्या लोकांना खरं तर नरकच लाभला असेल.
तेव्हा अक्षरशः लोक रडली. इतक्या घोषणा केल्या, म्हणजे याचा अर्थ त्यांच्या मनामनात चांगुलपणाची भावना आहे, अजूनही शिल्लक आहे हे दिसून येतं. अजूनही या आपल्या जमिनीवर भूतलावर राहणारी 70% माणसं ही चांगली आहेत हे दिसून येतं. पण त्यातली 30% लोक इतकी नालायक आहेत, इतकी पैशाच्या मागे मोहा, काय सांगणार आता, एवढी दंगली घडवतात, एवढा जातीभेद घडवतात, एवढं एकमेकांमध्ये भांडणं लावतात, एवढ्या कुरघोड्या करतात. शिवाजी महाराजांनी हे शिकवलं होतं का? आणि त्यांच्या डोक्यात एक असतं आणि मनात एक असतं. जेव्हा काल शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जात होती तेव्हा ह्यातले काहीतरी बागडबिल्ले हे सुद्धा त्यामध्ये नाटक करतात. आता आपल्या सगळ्या पब्लिकला तर माहितीच आहे की कोण नाटक करतं आणि कोण मनाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देतात. आजकाल बलात्काराच्या एवढ्या घटना घडत आहेत ना, अक्षरशः नोंदसुद्धा केली जात नाही. जेव्हा काहीतरी त्यात वेगळं विपरीत काहीतरी घडतं ना, तेव्हा नोंद केली जाते. अक्षरशः जर कोणी रात्रीचं अपरात्री येत असेल बिचारा कोणी कामावरून, तर त्याला अडवलं जातं, चोऱ्या माऱ्या केल्या जातात. हे सुद्धा आजकाल आपल्या काळामध्ये चाललेलं आहे. शिवाजी महाराजांनी अरे काय शिकवण दिली? कधी कधी काही म्हणतात ना की आपण प्रगती पथावर चाललोय, अरे आपण वेगळ्याच पथावर चाललोय. कधी कधी हे दिसून येतं. चोऱ्या माऱ्या कधीही थांबलेल्या नाही आहेत अजूनही. अक्षरशः एवढं प्रशासन यंत्रणा कडक असून सुद्धा चोऱ्या माऱ्या होत आहेत. आता अलीकडेच बघा, जे आता डोंबिवली वगैरे या वसई विरार नालासोपारा भागामध्ये जे बांधकाम तोडी चालू आहेत, अनधिकृत चालू आहे, जे कोर्टाने आता सांगितलेलं आहे की अनधिकृत आहे तोडा, तिथे त्यातले भ्रष्ट अधिकारी किती निघालेले आहेत. मग आपल्या शिवाजी महाराजांनी हे शिकवलेलं होतं का? कुठे चाललाय आपला महाराष्ट्र? आणि मराठी भाषा, मराठी भाषेला आपल्या व्हॅल्यू आहेच, ती कधीही संपणार नाही. आपण मराठी आहोत हा गर्व आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आता माणुसकी आहे. माणुसकी ही खूप कमी होत चाललेली आहे आणि ती जागृत व्हायला मला वाटत नाही आता कधी जागृत होईल, कारण प्रत्येकजण हा स्वार्थीच होत चाललेला आहे. मी स्वतःवरून सांगेल, मी स्वतः खूप ठिकाणी मदत मागायला फिरले, तेव्हा मला जाणवलं की ह्या जगात फक्त ओळख आणि फक्त पैसा लागतो. जी शिवाजी महाराजांनी शिकवलेली होती शिकवण, ती लोकांनी आता तुर्तास फक्त ते एकाच दिवशी जागृत होतात, जयंतीच्या दिवशी. आधीमधी ती शिकवण सगळे हे विसरून जातात, कोणालाही काहीही पडलेलं नसतं. बाकी आता काही सांगू, म्हणतात ना, जे आहे ते आपण मान्य करून जगायचं एवढंच. फक्त एवढीच म्हणजे एक स्वप्नासारखं वाटतं की पुन्हा शिवाजी महाराज आपल्या या भूतलावर जन्माला यावेत आणि पुन्हा जे सगळे हे वाईट लोक आहेत ना, हे सगळ्यांचा नाश व्हावा, हे मनापासून वाटतं.